नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर अभंग हा काव्यप्रकार सादर करणार आहे, ज्याचे शीर्षक आहे ज्ञानेश्वरा. गोदावरी काठी जाऊ आपे गावा, जन्म ज्ञानदेवा झाला जिथे. पिता हे विठ्ठल माता रखुमाई, बहीण मुक्ताई ज्ञानेशाची. थोरले निवृत्ती धाकटे सोपान, सर्वांमध्ये सान मुक्ताबाई. आळंदी ह्या गावी झाला फार छळ, संन्याशाची बाळ म्हणोनिया. केले ज्ञानेश्वरी ग्रंथाचे लिखाण, नेवासा ठिकाण नगरात. अमृतानुभव लिहिले आवडे, नि पंढरीकडे प्रस्थान हे. मैत्री ज्ञानेशाची नामदेवा संगे, अभंगात रंगे ही माऊली. गेले संजीवनी समाधी ईश्वर, त्यागिले नश्वर हे शरीर. गिरू म्हणे आता जोडिते मी करा, सख्या ज्ञानेश्वरा तुझ पुढे, सख्या ज्ञानेश्वरा तुझ पुढे. धन्यवाद. आपल्याला जर हा अभंग आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून यापुढील नवीन नवीन रचना आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पुन्हा भेटूया नवीन रचनेसोबत, तोपर्यंत धन्यवाद.